आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 9750193901.
आपल्या भारतीयांच्या दृष्टीने अतिशय आनंदाची आणि अभिमानाची अशी गोष्ट म्हणजे आपल्या भारतीय महिलांनी आज जो विश्व चषक म्हणता येईल, त्याला वर्ल्ड कप म्हणता येईल क्रिकेटचा, त्या माध्यमातून एक जगामध्ये वेगळं स्थान आपल्या महिलांमुळे आपला भारताचा सन्मान झाल्याचं काल एक चांगलं उदाहरण आपण बघतोय. त्यामुळे निश्चितच त्यांच्यावरती त्यांना संधी देणारे हे आपल्या महायुतीच्या कार्यकालामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब असल, क्रीडा मंत्री असल, सर्वांनीच एक महिलांना सुद्धा क्रीडांगणासाठी, क्रीडा क्षेत्रासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि त्याचा एक चांगला सुरुवात ही बघता येईल. ज्या पद्धतीने जर कुठल्याही खेळामध्ये संधी दिल्या गेल्यानंतर कशा प्रकारे त्याच्यातून आपण आपलं कर्तृत्व सिद्ध करून देऊ शकतो, हे कालच्या आपल्या वर्ल्ड कप महिलांच्या माध्यमातून आपल्याला दिसून येतं. त्यामुळं सर्व विजयी खेळाडूंचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.